नमस्कार, आपण पाहतात लोकदौंडी न्यूज.
विजयी उमेदवार म्हणून झालं, तर याचं श्रेय तुम्ही कोणाला देणार?
निश्चित मी आता सांगितल्याप्रमाणे ह्या विजयाचं श्रेय असंख्य आमचे मतदार बंधू भगिनी, ज्येष्ठ मान्यवर आणि विशेष करून आमच्या लाडक्या बहिणी, थोर संत महंत आणि तरुणांना या तालुक्यातलं मी ह्या विजयाचं श्रेय देतो. कारण अनेक वर्षांची प्रतीक्षा त्यांनी संपून आपल्यातला एक आमदार असावा ही धारणा धरून यावेळेस एवढ्या अटीतटीच्या तिरंगी लढतीमध्ये लोकांनी आपल्याला कौल दिला आणि खऱ्या अर्थानं इथून पुढं सत्ता महायुतीची, मी बोलल्याप्रमाणे वेळोवेळी मी सांगतो महायुतीची सत्ता येणार आहे आणि मी आमदार निवडून येणार आहे, तसं जनतेने ते सार्थ केलं आणि म्हणून आता महायुतीची सत्ता आल्यानंतर विकासाचं विजन घेऊन मी नेवासा तालुक्यामध्ये काम करणार आहे. आणि
दोन दिवसापासून ज्या मंत्री पदाबाबतच्या ज्या चर्चा चालू आहेत, तुमचं नाव त्याच्यात आघाडीवर आहे, त्याबद्दल काय संकेत आहे?
नाही, निश्चित काही इलेक्ट्रॉनिक मीडियाला नाव आलं, मी मुंबईत असताना मला कळलं, परंतु हा सर्वस्वी आमचे वरिष्ठ नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्यासह सर्व वरिष्ठ नेत्यांचा हा अधिकार आहे. जी जी जबाबदारी ते देतील ते आपण स्वीकारू, परंतु आपण समाधानी आहोत की जनतेने आता आपल्याला आमदार केलं आणि म्हणून आपण जनतेच्या कामात राहणार आहोत. जर जबाबदारी आली तर निश्चित ती यशस्वीपणे पार पाडू, कारण आपला प्रशासकीय अनुभव आहे, आपण जनतेमध्ये गेले वीस वर्ष काम करतो, परंतु आपण समाधानी आहोत की जनतेने आपल्याला आमदार केलं, त्याच्यातून उतराई होण्याचा पाच वर्ष प्रयत्न करू. धन्यवाद.
आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील लोकदौंडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.